तर पाऊस पडला की कोणाला मस्त अशी कांदा भजी गरमागरम खाऊशी वाटते, तर त्यातलीच मी एक आहे. पहिल्या दिवशी पाऊस पडतो त्याच दिवशी मी मस्त गरमागरम कांदा भजी करून खाते, मस्त पावसाचा आनंद घेते. तर ती मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे. तर पहा, मी इथे कांदा चिरून घेतलेला आहे, उभा चिरला आहे आणि कांद्याच्या मुखाशी जे व्हाईट असतं ते आपण काढलं चिरताना की कांदा चिरल्यानंतर आपोआप सुट्टा होतो. तर मी पहा उभा चिरून घेतलेला आहे कांदा आणि त्याला मी मसाले लावून ठेवणार आहे. पाणी आपल्याला टाकायचं नाही आहे, कारण की पाणी टाकलं की थोडंसं मऊ पडते भजी. पाणी न टाकता आपण ही भजी करणार आहोत. तर कांद्याला मी इथे लावून ठेवलेला आहे चवीनुसार मीठ, थोडंसं लाल तिखट, थोडी हळद टाकली आहे चिमूटभर आणि जिरं टाकलेलं आहे चवीसाठी आणि ते छान मिक्स करून घेतले आणि मग वरतून टाकलेलं आहे डाळीचं पीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. ती तसंच ठेवायचं आहे मिक्स न करता. तर पहा, अर्ध्या पाऊण तासानंतर मी घेतलेली आहे भजी करायला आणि ते मी सर्व मिक्स करते आहे. तुम्ही पाहू शकता पाणी न टाकतासुद्धा किती छान आपलं भजीचं पीठ हे ते तयार झालेलं आहे. आणि तेल मी इथे तापत ठेवलेलं आहे. तेल एकदम मीडियम गॅसवरती ठेवायचं आहे तापायला, लो टू मीडियम ठेवायचं आहे आणि मग भजी सोडायची आहे. आणि त्या मीडियम गॅसवरतीच आपल्याला पूर्णपणे भजी फ्राय करून घ्यायची आहे. तर पहा, मी अशा पद्धतीने जशी आपण दरवेळेस भजी टाकतो गोल किंवा अशी तशी टाकायची नाही आहे. तुम्ही जसं हातात घेताल पीठ तशी तुम्ही सोडली तरी चालेल, कारण ह्याला कांदा खेकडा भजी असं सुद्धा म्हणतात. तर पहा, मी इथे टाकलेली आहे. मी व्हिडिओ एडिटिंग करते तरीसुद्धा मला खूप असं तोंडाला पाणी सुटतंय नाही का, म्हणजे परत करून खावीशी वाटते आहे. मला खूप आवडती कांदा भजी, खूप फेवरेट आहे माझी आणि ही मी माझ्या चुलतीकडून शिकलेली आहे. आमची चुलती जेव्हा करायची तेव्हासुद्धा आम्ही पण असं गरमागरम ती करून द्यायची आणि आम्ही खायचो. तर तिचीच मी रेसिपी शिकलेली आहे. सो इथे तयार झालेली आहे, मस्त मी फ्राय करून घेतली आहे. मस्त तुम्ही पण पावसात भजी करा आणि पावसाचा आनंद घ्या. व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक, सबस्क्राईब. Thank you.